प्रभाग क्रमांक चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी, मतदारांचा प्रतिसाद वाढला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारमध्ये उद्योजक शरददादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सिद्धिताई पिसे, रेखा भगत, शिशिर जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार शैलेश देशपांडे यांनी प्रचाराची जोरदार सुरुवात झाली आहे. प्रभागातील फाटक हॉस्पिटल, विद्यामंदिर, काचेतील गणपती, हिंदमाता चौक परिसरातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन संवाद साधला. सोबत प्रभागात या मार्गावर पदयात्रा काढण्यात आली. यावेळी उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आशीर्वाद घेतले. पदयात्रेला नागरिकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद वाखाणण्याजोगा होता, तर मतदारांनी उमेदवारांना भरभरून पाठिंबा देण्याची ग्वाही यावेळी दिली. यावेळी बोलताना पॅनलचे प्रमुख मार्गदर्शक व उद्योजक शरददादा जाधव यांनी ब्राह्मणपुरी परिसरासह प्रभागात इतर ठिकाणच्या गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली विकास कामे, खराब रस्ते, अपुरे पथदिवे तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करण्यात येणार असल्याचे सांगितले.